नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवणार आहोत पितृपक्षात नैवेद्यासाठी बनवली जाणारी बेसन वडी किंवा थापी वडी किंवा आपण त्याला पाटवडी म्हणू शकतो. ही वडी तुम्ही एरवीही बनवून खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा अशीच खाण्यासाठीही एकदम चवदार अशी लागते. आणि डोहाळे जेवणाच्या पदार्थांमध्येही या वडीला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. प्रत्येक आई लेकीसाठी ही वडी बनवून देतेच देते. बनवायला अतिशय सोपी आहे, याचं योग्य प्रमाण दिलं आहे, त्यामुळे ही वडी न तुटता अगदी मस्त एकदम एकसारखी अशी बनते. वडी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ आपल्याला वाटीमध्ये दाबून गच्च भरून घ्यायचं आहे. 5 ते 6 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे, 1 छोटा चमचा जिरे आणि मोहरी घेतली आहे, 1 चमचा धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि ओलं खोबरं घेतलं आहे. हे आपल्याला खोवून घ्यायचं आहे. प्रथम हिरवी मिरची, आलं लसूण थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून या पद्धतीने. फोडणीसाठी 4 चमचे तेल घेतलं आहे. प्रथम एका बाउलमध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं आहे ती वाटी भरून पाणी घालायचं आहे आणि गुठळ्या न होता आपल्याला हे एकसारखं चांगलं फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्येच 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे एकजीव चांगलं एकत्र फेटून घ्यायचं आहे. वडी बनवताना तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु पाण्याचं प्रमाण योग्यच वापरायला हवं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये प्रथम मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे आहेत. जिरे हे छान तडतडू द्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि वाटलेली हिरवी मिरची, आलं लसूण घालायचं आहे. हे आपल्याला जास्त खरपूस परतायचं नाही आहे, थोडासा कच्चापणा जाईल एवढंच आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि हळद घालायची आहे. बारीक कापलेली कोथिंबीरही घालायची आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे आपल्याला जास्त खरपूस भाजायचं नाहीये किंवा करपूही द्यायचं नाहीये. आणि आता याच्यामध्ये बेसनचं बॅटर घालून घ्यायचं आहे. गॅसचे फ्लेम मंदच ठेवायचे आहे. बेसन घातल्यानंतर आपल्याला हे पटपट गुठळ्या होऊ न देता मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे एकत्र चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि उलथण्याने आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. एक 2-3 मिनिटांनंतर पीठ या पद्धतीने पूर्ण घट्ट असं बनतं. नंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे 4 ते 5 मिनिटांसाठी. इकडे कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे आणि खोबरंही किसून घेतलेलं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आपलं पीठ छान शिजलं जातं 5 मिनिटांमध्ये. या पद्धतीने एकदम मोकळं असं हे पीठ बनतं. पुन्हा आपल्याला हे एकसारखं चांगलं हलवून घ्यायचं आहे.
पीठ आपलं शिजून तयार आहे. थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि नंतर याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने पीठ हाताला न चिकटता छान गोळा तयार झाला की समजायचं आपलं पीठ व्यवस्थित शिजलं आहे. पाहू शकता तुम्ही, पीठ थोडंसं कोमट होऊ द्यायचं किंवा थोडंसंच थंड होऊ द्यायचं आणि नंतर ताटामध्ये या पद्धतीने पीठ आपल्याला एकसारखं थापून घ्यायचं आहे. इथे आपण ताटाला तेल लावलं नाही आहे, कारण जर बेसन पीठ व्यवस्थित शिजलं तर ताटाला तेल लावण्याची काही गरज नसते. या पद्धतीने एकसारखं आपल्याला हे पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे जाड किंवा पातळ असं थापून घेता. इथे आपण हे थोडंसं पातळ थापून घेतलं आहे. नंतर याच्यावर खोवलेलं खोबरं आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आणि खोबरं घातल्यानंतरही वडी थोडीशी पुन्हा थापून घ्यायची आहे आणि हे छान सेट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. नंतर चाकूच्या किंवा उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. इथं वडी करताना लक्षात ठेवायचं आहे, एक वाटी दाबून गच्च जर बेसन पीठ घेतलं तर एक वाटीच पाणी वापरायचं आहे आणि ओल्या खोबऱ्याऐवजी किसलेलं सुकं खोबरंही वापरू शकता. या पद्धतीने आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि एकदम थंड झाल्यानंतर त्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी ह्या ताटापासून सहज सुटतात. इथे आपण थोड्या पातळ वड्या थापल्या आहेत, थोड्याशा जाड थापल्या तर अजूनच त्या पटपट निघतात. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ही थापी वडी बनली आहे. झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी अशी ही आपली थापी वडी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.